राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्हावर मंगळवारी सुनावणीची शक्यता. सर्वोच्च न्यायालयात सुनावणीची शक्यता. निवडणूक आयोगाने दिलेल्या निकालाबाबत सुनावणी. शरद पवारांचा मंगळवारपासून Pune, बारामती, नगर दौरा. शुक्रवारपासून पवार 2 दिवसीय नाशिक दौऱ्यावर. शरद पवारांच्या भेटीनंतर छगन भुजबळांचा नाशिक दौरा. भुजबळांच्या दौऱ्याकडे लक्ष. विशाळगडावरील हिंसाचाराची जबाबदारी संभाजीराजेंची. हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांची बदनामी नको, इतर संघटनांची भूमिका. अनावश्यक सल्ल्याचा शंकराचार्य विचार करतील, माधवी लतांनी हाणला टोला. आला फतवा, राहुलने टाळली वारी. जामा मस्जिदचा फतवा, राहुलने वारी चालणे टाळले, भाजपा नेते तुषार भोसले यांचा दावा. पूजा खेडकरची वाशिम पोलिसांकडून 3 तास कसून चौकशी. चौकशीचं कारण अस्पष्ट. मुंबई Pune महामार्गावर बस आणि ट्रॅक्टरचा भीषण अपघात. विठुरायाच्या दर्शनाला निघालेल्या 5 भाविकांचा मृत्यू.